आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना पुन्हा एकदा आमदार बनवावे, त्यांना विधान परिषदेवर संधी द्यावी ही मागणी सांगोला तालुक्यात जोर धरू लागली आहे. शहाजीबापूंचे कार्यकर्ते बापूंना विधान परिषदेची आमदारकी मिळावी यासाठी प्रचंड आग्रही झाल्याचं दिसून येत आहे. याच अनुषंगानं शहाजीबापूंचे शेकडो कार्यकर्ते मुंबईत दाखल होत आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला होता. या पराभवामुळे शहाजीबापूच्या गोटामध्ये प्रचंड अस्वस्थता दिसून येत आहे. मात्र शहाजीबापूंचा प्रदीर्घ राजकीय अनुभव लक्षात घेता आणि त्यांची तालुका तसेच आजूबाजूच्या परिसरात असलेली ताकद लक्षात घेता त्यांना पुन्हा एकदा राज्याच्या मुख्य प्रवाहातील सत्तेत स्थान द्यावं अशी मागणी त्यांचे कार्यकर्ते करताना दिसत आहेत. विधान परिषदेची निवडणूक नुकतीच घोषित झाली. या विधान परिषदेच्या निवडणुकीत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना संधी द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. मागील आठवडाभरापासून शहाजीबापू हे मुंबई येथे तळ ठोकून आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण पाच जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. यामध्ये तीन जागा या भाजपसाठी आहेत, तर उर्वरित दोन जागांपैकी एक जागा ही अजित पवार यांच्या गटाची तर दुसरी जागा ही एकनाथ शिंदे यांच्या गटाची आहे. असं असताना एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या एका जागेवर अनेक जणांनी दावा केलाय. या एका जागेसाठी अनेक जण इच्छुक असल्याचं दिसतं. या इच्छुकांच्या स्पर्धेमध्ये शहाजी बापूंचंही नाव आहे. मात्र इतर नावांच्या तुलनेत शहाजी बापूंच्या नावाची चर्चा कमी प्रमाणात होताना दिसते. त्यामुळं शहाजी बापूंचे शेकडो कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. ह्या एका जागेवर शहाजी बापूंना संधी द्यावी अशी मागणी ते करतायत. याच अनुषंगानं शहाजी बापूचे कार्यकर्ते सध्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. शहाजीबापू यांच्या आमदारकीसाठी खुद्द कार्यकर्तेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना शिंदे गटातील इतर वरिष्ठ मंत्र्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. याबाबतची माहिती शिवसेनेचे सांगोला तालुक्याचे नेते दादासाहेब लवटे यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिले.
मागील पाच वर्षात शहाजीबापूंनी सांगोला तालुक्यात पाच हजार कोटीहून अधिक रुपयांचा निधी आणून विकास कामं सुरू केल्याचा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येतो. शहाजीबापूंच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे उपक्रम, विविध रस्त्यांची कामं आणि विविध प्रकल्पही सुरू झाले. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडून शहाजीबापूंचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. या पराभवानंतर शहाजीबापू थोडेफार खचलेले दिसून आले. निवडणूक निकालानंतर काही दिवसातच शहाजीबापूंनी एकनाथ शिंदे यांची मुंबईत जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये एकनाथ शिंदे यांनी शहाजीबापूंना तुम्हाला घरी बसू दिलं जाणार नाही, तुम्ही राज्यातील महत्त्वाचे नेते आहात, तुमच्यावर महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल, योग्य ठिकाणी राजकीय पुनर्वसन केलं जाईल असा शब्द दिला होता. या भेटीनंतर पुन्हा तीन ते चार वेळा शहाजीबापू यांनी एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी घेतले. मागील वीस दिवसांपूर्वी सांगोला तालुक्यातील चिकमौदी इथं शहाजीबापू यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचा एक भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन आपली राजकीय ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह इतर बरीचशी नेते मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमानंतर शहाजी बापूंच्या राजकीय आकांक्षा आणि विधान परिषदेची आमदारकी याबाबतच्या इच्छा आकांक्षा पुन्हा एकदा बळावल्याचं दिसून आलं. त्याच अनुषंगानं नुकत्याच घोषित झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शहाजीबापू पाटील यांना पुन्हा एकदा संधी मिळेल असा अंदाज ते कार्यकर्ते बांधताना दिसत आहेत. शहाजीबापू पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा पराभव करीत सांगोला तालुक्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकावला होता. मागील पाच वर्षाच्या काळात शहाजीबापूंनी विविध विकास कामं केलीच, शिवाय राज्यभरातही तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून त्यांनी आपला नावलौकिक वाढवला होता. राज्यातील विविध सभांमध्ये माजी आमदार तथा तत्कालीन आमदार शहाजीबापू पाटील यांची हमखास भाषणं व्हायची. काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगमुळं त्यांच्या भाषणांना राज्यभरामध्ये मोठी मागणी होती. मात्र दोन हजार चोवीसच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत शहाजीबापूंचा पराभव झाला आणि शहाजीबापूंची ही लोकप्रियता काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसून आलं. मुख्य प्रवाहातील राजकीय नेत्यांच्या बरोबरीनं सन्मान मिळवलेले शहाजीबापू हे पराभवानंतर थोडेसे अडगळीत पडल्याचं दिसून आलं. मात्र एकनाथ शिंदे यांनी त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा शब्द दिल्यापासून शहाजीबापू पाटील हे मोठ्या जोमानं सांगोला तालुक्यात कामाला लागले.
मात्र नुकत्याच घोषित झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शहाजी बापूंना हमखास संधी मिळावी, त्यांना एकनाथ शिंदे यांनी न्याय द्यावा आणि त्यांना विधान परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आमदार बनवावं या आग्रही मागणीसाठी शहाजी बापूंचे शेकडो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होत आहेत. मंगळवारी ते मुंबई इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिंदे गटातील महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. कालच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही सदिच्छा भेट घेतली होती. या भेटीचा वृत्तांत समोर आला नसला तरीही शहाजी बापूंना विधान परिषदेची आमदारकी पुन्हा एकदा मिळावी आणि त्यामध्ये ज्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांचा सहभाग आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मदत करावी अशी चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. शहाजी बापूंना विधान परिषदेवर संधी द्यावी यासाठी हे कार्यकर्ते एकनाथ शिंदेंना आग्रह करणार आहेत. आता कार्यकर्त्यांच्या या आग्रहानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा कोणता निर्णय घेणार, कार्यकर्त्यांना गुड न्यूज देणार का, याबाबतचा सविस्तर वृत्तांत पुढील वार्तापत्रात आपण नक्की पाहू शकता.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.